तर मित्रांनो, आता इथे आलो होतो असंच फिरत फिरत इकडे. इथे आता मित्रांनी इथे जाळ टाकलाय, बघू शकता. इथे सध्या उतरला इकडे पाण्यात, तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही बघूया.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
तर मित्रांनो, एक साईड झालेली आहे उचलून, बघू शकता एक साईड झाली आहे उचलून. आता ही साईड अशी उचलून होते. बघू शकता मित्रांनो, आपल्याला लागलेले आहे. काय लागलंय बघूया. बोईट लागलाय मित्रांनो, बोईट बघू शकता. बोईट तुम्ही मित्रांनो, चांगल्या साईजचा बोईट लागलेला आहे. मस्तच मस्तच सूरज, एक नंबर काम केलास. मित्रांनो हे बघा, बघू शकता मित्रांनो, हे बघा इकडे पण लागलेले आहेत. तुम्हाला दिसतंय की माहित नाही, ऊन इथे पडतोय मोबाईलवरती तर मला काय समजून येत नाही, पण इथे बघू शकता 3 लागलेले आहेत. सांगतोय 3 लागले आणि एक चांगल्या साईजचा काहीतरी मोठा लागलेला आहे फंटूस मित्रांनो. बघा मित्रांनो, साईज बघा, साईज चांगली साईज भेटलेली आहे बघा बोईटांची. बोईट मासा चिंबोरा पण भेटलाय मित्रांनो, छोटासा. साईज छोटी आहे त्याची, पण काम मोठं आहे त्याचं. चावले चांगली साईज काढतोय जाळातून मच्छी. बोईट मासा भेटलेला आहे भरपूर. साईज चांगली आहे मित्रांनो. फक्त 5 मिनिटं जाळ ठेवलेला, फक्त 5 मिनिटात 3 बोईट मस्त कालवणच झाला.
त्याच्यानं आम्हाला गावलं. बसलाई.